सुद्धा विरोधी बाकावरचे आमदार बोलत आहेत. अगदी थोड्या वेळापूर्वी jitendra awhad बोलत आहेत. थेट जाऊयात विधिमंडळामध्ये, ते काय म्हणतायत ते ऐकूयात.
कधी झाला त्याला ब्रेथलेसनेस? किती वाजता झाला ब्रेथलेसनेस? तो मृत कसा काय आला तुमच्या हॉस्पिटलमध्ये? तो किती वाजता मृत पडला? त्याला ब्रेथलेसनेस होता तर तो गेला का जेलरच्या ऑफिसमध्ये? त्याला कुठे झाला ब्रेथलेसनेस? हजार प्रश्न आम्हाला विचारायचे होते, पण हे प्रश्न विचारल्यानंतर सरकार अडचणीत येईल म्हणून अध्यक्षांची अध्यक्ष म्हणून भूमिका न बजावता सरकारचे उजवे हात म्हणून भूमिका बजावली आणि आज लोकशाही मूल्यांना काळीमा फासली गेली, म्हणून आम्ही सगळ्यांनी सभात्याग केलाय.
विधिमंडळामध्ये ते काय म्हणतायत ते
या दोन्ही केसेसमध्ये न्याय मिळणार नाही असं आजच्या आमच्या मनाला खात्री पटू लागली. walmik karad आणि dhananjay munde या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का walmik कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील. कोणाची किती संपत्ती आहे, कोणाने काय केलंय, कोणाचे कुठे लफडी आहेत, सगळं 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 माहीत असलेला जगातला एकमेव माणूस हा walmik karad आहे.
मध्ये सुद्धा विरोधी बाकावरचे आमदार बोलत आहेत. अगदी थोड्या वेळापूर्वी jitendra awhad बोलत आहेत.
तेव्हा वाल्मिक कराडच्या फोनमधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिक कराडला पण वाचवणार.
थेट जाऊयात विधिमंडळामध्ये.
तर वाल्मिक कराडला वाचवला तर बाकीचे वाचणार आहेत. अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो माझा खास माणूस आहे, काल परवा सांगितलं, आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार त्या माणसाला बाजूला बसवून. म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. जर दहशतीचं राज्य महाराष्ट्रात निर्माण असेल होत असेल तर शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे. एस आय टीच्या चौकशीला काही अर्थ नाही. न्यायालयीन तेव्हा ते म्हणतात की पूर्वीची पालेमुळे खळावी लागतील, तर आमचं तेच म्हणणं आहे की तो सिरियल किलर आहे. हे सगळ्या खुनांची मालिका झाली असताना जर तुम्ही म्हणता काहीच संबंध नाही, तर मी साधी एक केस सांगतो. बबन गीते म्हणजे गीते विरुद्ध आंधळे ही जी मर्डर केस आहे परळीमधली, त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर कोण होता? महाजन. तोच महाजन आज त्या मत्साजोगमध्ये ऑफिसर आहे. मा त्यांनी महाजनांची पाठराखण केली, बरोबर आहे. पण त्या केसमध्ये तीनशे सात आरोपी walmik karad आहे. मग वाल्मिक कराडवरती तेव्हा गुन्हा का नाही दाखल, आपलं त्याला अटक का नाही केली आजपर्यंत? आजपर्यंत एवढे वर्ष झाले त्याला का अटक केली नाही?
मो मोका मोकाट का सुटला?
मोका कोणाला लावणार होता ते?
मोकाट का सुटला?
त्याला मोकाट सोडला होता, मोकाट. आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंगचं काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही. त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्या केल्या आहेत. वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला.
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही. तो म्हणाला एम सी आर मधनं आला. आता एम सी आर मधनं आला, मग एम सी आर मध्ये रात्री त्याला मारलं कोणी, पाठीवर इंजरी झाल्या कुठनं, त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला कधी, कुठलंही उत्तर मिळालं नाही, आम्हाला विचारताही आलं नाही. श्वासोश्वासाचा त्रास होतो ना, श्वासोश्वासाचा त्रास झाला आणि माणूस लगेच मेला असं तर होत नाही ना. ब्रेथलेसनेस हे डेव्हलपिंग हे असतं, ते डेव्हलप होत जातं. अचानक श्वास कोंडले गेला असं तर होत नाही, इमिजिएट मरत नाही श्वासोश्वासाच्या त्रासानंतर.
इमिजिएट मरत नाही.
हे सगळा खोटारडेपणा या सरकारने केलाय. लाज वाटते की अशा माणुसकीला फा काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही जर सरकार राजकारण करणार असेल तर हे दुर्दैव आहे. या सरकारची पुढील वाटचाल किती कशी असणार आहे हे आज स्पष्ट झालं. नाही ते काहीच झालं नाही, लोकांनी स्वतःहूनच काठ्या तोडून घेतल्या. कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही, पोलिसांनी मारलं नाही, काहीच झालं नाही, लोकांनीच केलं सगळं.
ते अगदी त्यांनी खोटं सांगितलं, त्यामध्ये सगळं फिरवण्याचा प्रयत्न केला आणि यांना वाचवण्याचं काम केलं त्यांनी पोलिसांना.
मला वाटतं विस्तृतपणे नितीन राऊत साहेबांनी आणि आव्हाड साहेबांनी भाष्य केलेलं आहे या दोन्ही घटनेवर.
तर आता आपण जितेंद्र
आपण सर्व देखील पाहत होतात हाऊसमध्ये जे मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर येत होतं आणि जे साधारण कारवाई, फक्त उत्तर नाही तर कारवाई जी अपेक्षित होती ती अपेक्षा भंग फक्त आमची काही विरोधी पक्ष म्हणून नाही तर त्यांच्या सत्ताधारी बाकांवर देखील त्यांच्या मागे बसलेल्या आमदारांची झालेली आहे. अर्थात या गेल्या तीन चार दिवसाच्या अधिवेशनामध्ये आम्ही पाहत होतो, मुख्यमंत्री महोदय सतत सांगत होते की महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि कुठेही काही चुकीच्या घटना आम्ही घडू देणार नाही, कोणाची भीती नाही, जे काही योग्य असेल, जे काही सत्य असेल त्या मार्गावर चालू. पण आज आत्मपरीक्षण करून भाजपाच्या देखील आमदारांनी पाहिलं पाहिजे की खरोखर योग्य जे आहे आणि सत्याच्या मार्गावर आपण चालत आहोत का, कोणाची पाठराखण करण्याचा हा प्रयत्न आहे का, कोणाला वाचवण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जे काही सत्य होतं, ठीक आहे, चौकशी होणारच आहे, पण जे काही डोळ्या देखत आहे त्याच्यावर त्यांची नावं घेऊन का बोलता आलं नाही? जी काही घटना घडलेली आहे त्याच्यात गोल गोल जाण्याची का गरज होती? थेट जे काही घटना घडलेली त्याच्यावर बोलता का आलं नाही मुख्यमंत्री महोदयांना? कोणाचं दडपण आहे का, कोणाचं प्रेशर आहे का? मी आपल्याला आठवत आठवण करून देतो, सकाळीच मी ही मागणी केली होती की साधारणपणे जे devendra fadnavis साहेब आक्रमकपणे विरोधी पक्षाच्या बाकावरनं बोलत होते ते भाषणं आम्हाला आठवतात, त्यांच्या मनातली भावना आठवते आणि तीच भाषणं जी आम्ही ऐकतो तेव्हा असं वाटतं की आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तशाच कायद्याची अंमलबजावणी जे काही त्यांना अपेक्षित होतं त्यावेळी ते करणार आहेत की नाही.
मी त्यांना जेव्हा टाइमलाईन बद्दल विचारलं, त्यांनी मला सांगितलं तीन ते सहा महिने. ठीक आहे, आता त्यांनी तीन ते सहा महिने घेतलेले आहेत, पण ह्यात जी कोणी त्यांचे सहकारी असतील, जी काही नेटवर्क असेल, जाळं असेल, ते खरोखर ते शोधून काढणार आहेत का, पाळंमुळावर जाणार आहेत का, की हे विषय देखील रफादफा करणार आहेत, ह्याच्यावर आम्हाला उत्तर अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी जो मी मुद्दा इथे घेतला, कारण बघा हे जे बीडमध्ये घडलं असेल किंवा परभणीत घडलं असेल, आमची मनापासून भावना ही आहे की कुठच्याही समाजामध्ये, कुठच्याही धर्मामध्ये, कुठच्याही जातीमध्ये वाद निर्माण होऊ नयेत. आणि हेच मी सांगतोय की सकाळी पण जो विषय इथे मी घेतला, मराठी अमराठी, अनेक वर्ष जे लोक वेगळ्या वेगळ्या प्रांतातून असतील, वेगळ्या भाषेचे लोक असतील, आमच्या राज्यात राहत आले, मुंबईत राहत आले, आमचे म्हणून राहिले, मिळून मिसळून राहिलेले आहेत. कधी हा वाद झाला नव्हता व्हेज नॉनव्हेजचा किंवा भाषेचा. पण नेमकं मिंदेंचं राज्य आल्यानंतर आणि नंतर आता भाजपचं राज्य आल्यानंतर हे छाती ठोकपणे आम्हाला कसं सांगू लागले की तुम्ही मराठी लोक घाण आहात, तुम्ही मटण खाता, तुम्ही मच्छी खाता. म्हणजे कोळीवाडे जेव्हा क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये ह्यांचं जे स्वप्न आहे भाजपचं, क्लस्टर डेव्हलपमेंट होईल, तिथे देखील अशी लोक येतील आणि आमच्या कोळी बांधवांना तिथून दूर करतील. हे कितपत योग्य आहे? आणि ह्याच्यावर अजूनही भाजपाने उत्तर दिलेलं नाहीये. तसंच परवा जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला, तुम्ही विचार करा महाराष्ट्र द्वेष केवढा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इकडचे सुपुत्र ना, महाराष्ट्राचे सुपुत्र, पण त्यांच्याबद्दल देखील मनात द्वेष, त्यांचा जो अपमान झाला त्याच्याबद्दल माफी मागायला तयार नाही. उलटा तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं, या वर्षी काय झालं, त्या वर्षी काय झालं, झालं असेल तर झालं असेल, पण त्याचा आणि परवा गृहमंत्री महोदय जे बोलले त्याचा काय संबंध आहे? जो अपमान त्यांनी केलाय, तुमच्या मनात जे होतं ते तुमच्या भाषणात आलं, बाजूला करा त्यांना माफी मागायला लावा, ते न करता अजून काहीतरी भलतं सलतं सुरू झालेलं आहे. म्हणजे या देशात आम्ही मराठी काही हिंदू नाही आहेत का? आम्ही काही रोहिंग्या दिसतोय का तुम्हाला? जो तुम्ही साधारणपणे राग, हे इथून आले, ते तिथून आले, रोहिंग्या आले, बांगलादेशी आले, त्यांना डिपोर्ट करा ना, पण मराठी माणसाचा काय ह्याच्यात दोष आहे? जो दोष तुम्ही आमच्यावर लावू इच्छितात, जे काही वाद तुम्ही याला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण करायचे, जी काही भांडणं आमच्यामध्ये निर्माण करायचे आहेत, आम्ही ती निर्माण होऊ देणार नाही. आम्ही इथे महाराष्ट्र म्हणून आलेलो आहोत आणि महाराष्ट्राचा आवाज बुलंद केल्याशिवाय राहणार नाही.
बीड बीड के मामले में
धनंजय मुंडे को बचाने की कोशिश हो रही है आदित्य जी.
ये हंड्रेड परसेंट सही है कि धनंजय मुंडे, सिर्फ धनंजय मुंडे
मागून विचारून आले, काय अर्थ नाही. चला,
ते ह्याच आहेत आज
नहीं लेकिन walmik karad को भी बचाने की कोशिश ये सरकार कर रही है. सरकार ने किधर भी स्पष्ट नहीं किया कि उसको तीन सौ दो में आरोपी किया जाएगा. सरकार कह रही है कि इसका इतिहास बहुत पुराना है, लेकिन इतिहास हम खदेड़ के निकालेंगे ऐसा नहीं कहा है. और जब तक वो नहीं होगा, आप walmik karad और dhananjay munde का जो ब्रैकेट है वो खोल ही नहीं सकेंगे.
इन, इनसे न्याय की अपेक्षा ही नहीं की जा सकती.
तर आपण पाहिलं तर सरकार suresh dhas ज्यांनी
अतिशय राज्याचे मुख्य.